नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, काल भारत सरकारने यू ए प्रमाणे मालदीव या देशालाही सुमारे छत्तीस हजार मेट्रिक टन कांदा निर्यात करायची परवानगी ही मित्रांनो दिली आहे. त्यासोबतच मित्रांनो, गहू, तांदूळ, डाळ, साखर आणि अंडे या अन्नधा धान्याचीही निर्यात करण्यास सरकारने मित्रांनो परवानगी दिली आहे. आता मित्रांनो, छत्तीस हजार मेट्रिक टन हा जास्त आकडा नसला तरीही जे भारतातील कांदा बाजार भाव आहेत याला याचा थोडासा का होईना पण याचा मित्रांनो आधार हा मिळू शकतो. आणि मागच्या दोन ते तीन दिवसापासून जे कांदा बाजार भाव हे मित्रांनो दोनशे ते तीनशे रुपयांनी घसरले आहेत, हे मित्रांनो पूर्ववत आता या कांदा निर्यातीने हे मित्रांनो होऊ शकतात. आता मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, या कांदा निर्यात केल्याने कांद्याच्या बाजारभावावर काय परिणाम पडू शकतो? हे मित्रांनो तुमचे मत आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ आपला कसा वाटला हे पण मित्रांनो आपल्याला कमेंटच्या माध्यमाने कळवा. आणि आज जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनल आले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.